चातुर्मास सुरू झाल्यानंतर सर्वांना वेध लागतात ते श्रावणाचे. श्रावण हा चातुर्मासातील पहिला महिना. श्रावण महिना पूर्वी नभस या नावाने ओळखला जात असे. या महिन्यात रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला श्रवण नक्षत्र उगवते आणि रात्रभर आकाशात राहून पहाटे पश्चिमेस मावळते. तसेच श्रावण पौर्णिमेला चंद्र श्रवण नक्षत्रापाशी असतो, म्हणून या महिन्याला श्रावण असे नाव मिळाले आहे. आख्यायिकेनुसार चंद्रदेवाने या दिवशी सोमवारी महादेवांची पूजा करून मुक्ती मिळवली. म्हणूनच सोमवार हा भगवान शंकराची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. शिव खूप दयाळू आहे. असे मानले जाते की जर शिव तुमच्यावर प्रसन्न असेल तर तुम्हाला कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागणार नाही.
या दिवशी खऱ्या मनाने महादेवांची पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. माता पार्वतीने देखील सोळा सोमवारी कठोर तपस्या करून भगवान शिव यांना त्यांचे पती बनवण्यासाठी उपवास केला, ज्यामुळे ते प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला इच्छित वरदान मागण्यास सांगितले. तीव्र तपश्चर्या आणि सोळा सोमवारी उपवास केल्यामुळे पार्वती सोबत महादेवांनी लग्न केले. श्रावणाचे खूप महत्त्व असल्याने श्रावण महिन्यात शिव परिवाराची विधिवत पूजा केली जाते.
श्रावण सोमवार व्रत कसे करावे याची माहिती जाणून घेऊयात.
श्रावणातील सर्व सोमवारी पूर्ण दिवस उपवास करावा. तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडावा. मात्र जे आजारी अथवा अशक्त असतील त्यांनी रात्री भोजन करावे. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह शिवशंकरांची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण चौदा वर्षे करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे.
श्रावण सोमवारी शिवमुठ वाहण्याची प्रथा आहे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकले महिला आनंदाने करतात. ही शिवमुठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने वाहावी असे सांगितले जाते.
पहिली शिवमुठ म्हणून तांदूळ वाहण्याची प्रथा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची शिवामुठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने श्रुंगी महाकालयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा. प्रत्येक सोमवारी शिवामुठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा नणंदा जावा, व्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, असे म्हणत महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवाला बेलपत्र वाहावे.
अशा प्रकारे श्रावणाच्या पहिल्या सोमवारी महादेवाची विधिवत पूजा करावी.